तर त्यांची पहिली अशी प्रतिक्रिया होती की पुतळा बनवू नका, त्यांची परवानगी नव्हती, पण आम्ही त्यांना तयार केलं. म्हटलं पुतळ्याची पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं की कोणी हा लढा लढला आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं कार्ला येथील वॅक्स म्युझियम येथे मेणाचा पुतळा तयार करण्यात आला आहे. आपण पाहू शकतो की अतिशय हुबेहूब दिसणारा हा मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा वॅक्स म्युझियममध्ये तयार करण्यात आला आहे. अगदी कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेची गळ्यात कवड्यांची माळ आहे, तर पांढरा पोशाख परिधान केलेले मनोजदादा हे हुबेहूब दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील यांची क्रेज मराठी मनावर आणि मराठा समाजावर मोठी झाली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी लाखो मराठा समाजबांधव आज मुंबईकडे कूच करतायत. एकूणच जर परिस्थिती पाहिलं तर वॅक्स म्यु म्युझियममध्ये असलेला हा मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा हा माळजकर यांनी तयार केला आहे. आपल्यासोबत ते आहेत. मला सांगा की हा पुतळा तयार करण्यासाठी किती वेळ लागला तुम्हाला?
जसं साधारण जसं म्हणायला गेलं तर सहा महिने एका पुतळ्याला लागतात, पण आम्ही दिवस रात्र एक करून तीन महिन्याच्या आत पुतळा आपण हा बनवला आहे. तर साधारण जसं बघायला गेलं तर तीन महिने दिवस रात्र एक करून आपण हा पुतळा बनवला आहे.
पण काय वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा तुम्ही तयार करताय, काय भावना आहे?
भावना तर खूप उत्सुकता आहे की समाजासाठी ते लढा देत आहे आणि आम्हाला पण आरक्षणची जी गरज आहे, पुढच्या येणाऱ्या पिढीला गरज आहे आरक्षणाची, तर त्यांचं मनात आपण हे ठेवून आणि आम्ही एकदम हे रात्रंदिवस एक करून हा पुतळा बनवला आपण.
मनोज जरांगे पाटलांना विचारलं होतं पुतळा करण्याच्या?
हो, त्यांना नक्की आपण विचारलं होतं हा पुतळा बनवायच्या अगोदर.
काय म्हणाले?
त्यांची पहिली अशी प्रतिक्रिया होती की पुतळा बनवू नका, त्यांची परवानगी नव्हती, पण आम्ही त्यांना तयार केलं. म्हटलं पुतळ्याची पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं की कोणी हा लढा लढला आहे. पुढची येणारी जसं शिक्षणामध्ये झालं, नोकरीवर झालं, आज याची याची गरज आहे, आरक्षणाची गरज आहे. आणि त्यांना बोललो जो पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं की तुम्ही योद्धा हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनंतर जो मराठा एक झाला आहे तो तुमच्यामुळे झाला आहे, तर तुमचा पुतळा हा बनलाच पाहिजे.
आता इथून मनोज जरांगे पाटील जाणार आहेत मुंबईकडे, तर भेट देतील म्युझियमला त्यांच्या हस्ते उद्घाटन?
हो, नक्की भेट देणार आहे तिथं. तसं आम तसे आमची त्यांची त्यांची चर्चा झालेली आहे, त्यांची स्वयंसेवक जे आहे आणि त्यांची स्वतः आमची चर्चा झालेली आहे. आम्ही त्यांना भेटलो आहे जाऊन पर्सनली, तर ते नक्की इथं व्हिजिट करणार आहे.
आपल्यासोबत ऋषिकेश माळजकर यांच्या सौभाग्यवती आहेत. ताई, मला सांगा की हा पुतळा तयार करण्यासाठी किती कालावधी लागला आणि काय भावना आहेत की मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा आपण तयार केला?
य तीन महिने तीन महिने लागले. तसं कर बनवायला गेलं तर सहा महिने लागतात. तर मग ज मनोज जरांगे स साहेबांनी एवढं हे करतायत की आरक्षणासाठी ते एवढा लढा लढा लढत आहेत, त्यासाठी आम आमचं तर खूप मोठं असं हे आहे की त्यांना आम्ही खूप पाठिंबा दिला आणि त्या संकल्पनेतून आम्ही हे पुतळा उभा केला. माझ्या सासऱ्यांची ही स संकल्पना होती, ती आम्ही साक्षात इथं उभी केली.
आता हा पुतळा पाहण्यासाठी लोकांची गर्दी वाटते?
हो, नक्कीच वाढते. तुम्ही तर बाहेर बघू शकता, आता खूप लोक येत आहे, नांदेडहून येत आहे, जसे की कोल्हापूर, भरपूर जिल्ह्यातून लोक येतात. आता तुम्ही बघू शकता खोपोलीतून काही लोक आली इथे बघायला आणि खूप उत्सुकता लोकांना, लोक फोटो काढताना आता खूप चांगलं वाटतं आम्हाला.
आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी लाखो मराठा समाज बांधव त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी आग्रही असतात. अगदी सेम मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा या ठिकाणी तयार केलेला आहे. काय वाटतंय, मनोज दादांचा हा पुतळा तयार केलाय?
खूपच छान हे केलेलं आहे. माझा पुतण्या आहे, त्यांनी भ भरपूर म्हणजे मेहनत करून त्यांनी उभं केलेलं आहे. माझे मोठे दीर, माझ्या पुतण्या ह्या दोघांनी मिळून भरपूर दिवस रात्र करून केलेलं आहे.
आपण पाहिलं तर ऋषिकेश यांनी आत्तापर्यंत अनेक महापुरुषांचे पुतळे तयार केलेले आहेत, तर त्यामध्ये आता मनोज जरांगे पाटील यांचा देखील पुतळा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे हा पुतळा पाहण्यासाठी वॅक्स म्युझियममध्ये पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.